नमस्कार मंडळी, आज आपण आळूवडी बनवूया. आळूवडीची 20 ते 25 पानं घेतलेले, 25 पानाच्या अंदाजाने मी तुम्हाला आळूवडीची रेसिपी सांगते. आळूवडीची पानं स्वच्छ धुवून त्याच्या पाठच्या ह्या शिरा काढून घ्यायच्या. त्या काढून कशा घ्यायच्या तर लाटण्याच्या सहाय्याने सुद्धा काढू शकता तुम्ही, नाहीतर पातळ असा सुरी घेऊन अशा प्रकारेही काढू शकता. ह्यासाठी आता वाटण काय बनवायचं ते पाहूया. अगदी सोपी रेसिपी आहे. एक ओला नारळ मी मिक्सरला वाटून घेतलेला आहे. कोथिंबीर घेतलेली आहे 10-12 पेक्षा जास्त, तुम्ही मिरच्याचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार घ्या. मी 10-12 7-8 घेतलेले आहे. आल्याचा एक तुकडा घेतलेला आहे वाटणासाठी, 2 चमचे जिरं घेतलेलं आहे. गरम खड्या मसाल्यामध्ये फक्त दालचिनी घेतलेली आहे 10 ग्रॅम एवढी, 5 वेलची घेतलेली आहे हिरव्या वेलची, 10-12 काळी मिरी आणि 3 लवंगा. एवढंच मी गरम मसाल्याचं प्रमाण घेतलेलं आहे, कारण माझा घरगुती मसाला आहे त्यामध्ये गरम मसाल्याचं प्रमाण असतं म्हणून मी हा एवढाच घेतलेला आहे. हा मी एक मोठा टोप घेतलेला आहे. आता ह्यामध्ये सगळं वाटण मिक्स करून घ्यायचंय. अख्खा एक हा नारळ मी वाटून घेतलेला आहे. मिरची, कोथिंबीर आणि आलं, गरम मसाला जो आपण वाटून घेतला, जिरं वगैरे तेही घालून घ्यायचे. त्यामध्ये आता थोडासा हिंग घालून घ्यायचंय, हळद 1 चमचा, घरगुती मसाला जो माझा ठेवणीचा मसाला आहे, ह्यामध्ये सगळे गरम मसाले असतात, हा मी 3 चमचे घालून घेते. हा बिलकुल तिखट नाहीये, बेडगी मिरची वगैरे असं तिखट मिरची यामध्ये कमी वापरलेत मी, तर हा मसाला मी 3 चमचे घालून गूळ घालून घ्यायचे. मी जवळजवळ अर्धी वाटी गूळ घातलेला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घाला. आम्ही आंबट गोड तिखट अशी टेस्ट करतो म्हणून आम्ही गूळ थोडं जास्त घालतो. तर आणि आळूवडी आंबट गोड तिखट टेस्ट चवीची खूप छान लागते. 100 ग्रॅम एवढी मी चिंच भिजवलेली, त्याचा मी कोळ काढून घेतलेला आहे, तो घालून घ्यायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय आता हे. आणि ह्यामध्ये जितकं जाईल तितकं आपल्याला बेसन घालायचं. बेसन अर्धा किलोचं मी प्रमाण घेतलेलं आहे, अर्धा किलो पर्यंत तर जाईल. आता ह्यामध्ये थोडं थोडंसं बेसन घालून घ्यायचं, जितकं जाईल तितकं. एक अर्धा किलोचा अंदाजाने मी पहिले एक बाउल मी काढून घेतलेला आहे आणि मिक्स करून घ्यायचंय. मग किती जातं ते पाहून घ्यायचे. बरोबर मी 25 पानाचा अंदाजाने मी ही रेसिपी बनवत आहे.
गणपतीसाठी नैवेद्याला ह्याच्यामध्ये कांदा लसूण असं काही वापरलेलं नाही मिळत, त्यामुळे तुम्ही हा गणपतीचा नैवेद्यालाही आळूवडी दाखवू शकता मस्त अशी. आता यामध्ये थोडंसं तेल घालून घ्यायचंय, एक 2 ते 3 चमचे एवढं तेल घालून घ्यायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. आणि आता हे सगळं मिश्रण मिक्स झाल्यानंतर त्यामध्ये मीठ चेक करून घ्यायचंय की कमी जास्त असेल तर घालून घ्यायचंय. मी बरोबर घातलेलं आहे, पण कमी जास्त असेल तर घालून घ्यायचंय. बरोबर 600 ग्रॅम बेसन गेले याला, 25 पानाच्या हिशोबाने 600 ग्रॅम बेसन गेलेलं आहे वजनी मापाने. एक परात घ्यायची, परातीवर असं हे पान पलटी ठेवायचंय अशा प्रकारे आणि त्याला हा मसाला लावून घ्यायचा आहे. यामध्ये ओला नारळ वाटून घातल्यामुळे आळूवडीची चव पण अप्रतिम लागते मस्त अशी. आणि अशा प्रकारे हे मसाला, तुम्हाला जर मसाला घट्ट करायचा, जास्त जाड करायचा तर तुम्ही जाडही करू शकता. मी इतकाच जाड बनवते कारण तो शिजला जातो. बेसन आहे ना, ते शिजल्यानंतर घट्ट होते, मग जास्त घट्ट होतात आळूवडी. अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि एक पान परत असं पलटी ठेवायचं, असं 5 पानाचं करून घ्यायचं. एक पान अशा प्रकारे असं पलटी, एक उलट सुलट असं करायचं. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असतील, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असेच माझे व्हिडिओ येतात तेही पाहायला विसरू नका. आणि आळूवडीची रेसिपी मी पहिली अपलोड केलेली आहे. आता गणपती स्पेशल कांदा लसूण न घालता ही बनवलेली आहे. तसंही मी आळूवडीला कांदा लसूण घालत नाही. आता मी बघा 25 पानाचे मी सगळे रोल बनवून घेतलेले आहेत. जवळजवळ 7-8 रोल बनलेले आहेत. आणि मसालाही मी जितका बनवला होता तितका परफेक्ट झाला, थोडाही उरलेला नाही. बरोबर तेवढा अंदाजाने 600 ग्रॅम बेसन आणि अख्खा एक नारळ आणि कोथिंबीर वगैरे जेवढं घेतलं होतं तेवढं वाटण सगळं परफेक्ट मापाने मी बनवलेलं आहे. मी डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे हे माप, तुम्ही नक्की बघा. आणि 25 पानाच्या हिशोबाने तुम्हीही जर बनवायचं असेल तर 25 पानाच्या हिशोबाने हा असे बनवू शकता. आता मी ह्या उकडून घेते. करंड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, त्याच्यावर ही प्लेट घालून घेते आणि या प्लेटवर हे रोल ठेवून देते.
अशा प्रकारे सगळे मी उकडून घेते. आता हे उकडून करंड्यामध्ये पाणी घालून घेतलेलं आहे, त्याच्यावर ही प्लेट घालून घेते आणि या प्लेटवर हे रोल ठेवून देते. अशा प्रकारे सगळे मी उकडून घेते. आता हे उकडून आता 20 मिनिटं या फुल आचेवर ठेवायचे, 10 मिनिटं आणि 10 मिनिटं मीडियम आचेवर शिजवून घ्यायचे, उकडून घ्यायचे. बघा 20 मिनिटांनी मस्त अशी ही आळूवडी आपली तयार झालेली आहे. आता ही अशीच ठेवायची आहे, गार झाल्यानंतर याच्या वड्या करायच्या आहेत आळूवडीसारख्या आणि मग त्या शालो फ्राय करायच्या. एकदम मस्त अशी ही कडक अशी आळूवडी आपली ही तयार झालेली आहे.
आळूवडीचा मी एक रोल कापून घेतलेला आहे. आता हा मी फ्राय करून घेते. पॅनमध्ये 2 ते 3 चमचे एवढं तेल घालून घ्या, शालो फ्राय करायचं आहे म्हणून. तेल गरम झालं की त्यामध्ये पाव चमचा मोहरी घालून घ्या, पाव चमचा एवढं जिरं घालून घ्या. राई जिरं चटपटले की आळूवडीचे तुकडे जे कापून घेतलेले आहेत ते घालून घ्यायचे. 5 मिनटं झाली की दुसरी बाजू पलटून घ्यायची आहे. अशा पद्धतीने दोन्ही बाजू व्यवस्थित अशा खरपूस अशा तळून घ्यायच्या आहेत आणि मग त्या आपल्याला काढून घ्यायच्या आहेत. बघा मस्त अशा आळूवडी तयार झालेल्या आहेत. ह्यावर तुम्हाला कोथिंबीर आवडत असेल तर कोथिंबीरने गार्निश करा आणि गणपती बाप्पाच्या नैवेद्यासाठी ह्या अळूवड्या अशा बनवा आणि गणपती बाप्पाला नैवेद्याला दाखवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट्स करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.